बातमी समरजित सिंह घाटगे यांच्या संदर्भात आहे. घाटगे राशपमध्ये प्रवेश करणार आहेत. कागल शहरामध्ये फलकबाजी करत शक्तीप्रदर्शन करण्यात आलंय. समरजित सिंह घाटगे हे राशपमध्ये प्रवेश करणार आहेत. या प्रवेशाच्या कार्यक्रमाची कागल शहरामध्ये जोरदार तयारी सुरू आहे. कागल तालुक्यामध्ये विविध ठिकाणी फलकबाजी करत शक्तीप्रदर्शन करण्यात आलेलं आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी, पाहूयात.
विधानसभेचे वारे वाहू लागले आणि कोल्हापूर जिल्ह्यामधील विधानसभेला इच्छुक असणारे Samarjeet Ghatge यांनी दोन तारखेला शरद पवार यांच्याबरोबर आपला तुतारीमध्ये प्रवेश करण्याचा ठरवलं आहे, निश्चित झालेला आहे. कागल तालुक्यातील Samarjeet Ghatge यांचे प्रारब्ध असल्यामुळे आता शरद पवार यांनी हसन मुश्रीफ यांना कडवी झुंज देणार आहे ते कळतंय. अजित पवार विरुद्ध शरद पवार अशीच लढत या कागल तालुक्यामध्ये होईल. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यामध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे बॅनर लागले आहेत. एका बॅनरवर तर लिहिलं आहे राजकारणातील बाप माणूस, तर Samarjeet Ghatge यांनी लिहिलेलं आहे वस्ता देतो आहे. जे निकटवर्तीय स देवेंद्र फडणवीस यांचे होते त्यांचे आता हा शरद पवार यांच्याबरोबर असले पोस्टर लागलेले पाहून कागल तालुक्यात सगळी चर्चा होत आहे. दोन तारखेला होणाऱ्या प्रवेशामुळे तयारी आता जोरदार चालू आहे. गैबी चौकामध्ये हजारोच्या संख्येने हा मेळावा होणार आहे. याचे बोर्ड कागल तालुक्यात सर्व रस्त्यावर पाहायला मिळत आहेत. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.